स्प्लेंडर बक्षीस आहे तिथे.
150. किती? 150 स्प्लेंडर?
हा.
फॉर्च्युनर किती?
ते काय माहित नाही आपल्याला, पण बक्षीस आहे.
हा.
अविनाश जाधवचे.
काय तर करायची लढतर. आम्ही सातारला चालतो ना रे भैया. बोनस होता इथं खाली गेला. कसलं महाराष्ट्राची पहिली शर्यत ह्या माळावर होतात ना, दिसलं का? I, I, I. Stage आहे, इथून शर्यत सोडतात ह्या माळावर.
हा.
आता आपण जायचं कोणीकडे पलीकडे? तिथं स्टेज आहे. कोणीकडे जाता येतं हे पडद्यात आपण खतरनाक केलंय पण. हा, खतरनाक. कुणीकडे जायचं आपण इथं बाहेर पडतो. पाणीपुरीवाले आल्या, सगळी आल्या. हा बघ, या थार आल्या. हा, होय श्रद्धा.
थार नाही त्या.
क्रेन, JCB सगळं आलं. ते जिकडं तिकडं ऑल महाराष्ट्रात थार. ते पहिलं असं वाटतं का या माळाला एवढी लोक गोळा होतील, एवढी मोठी शर्यत होईल?
तिथं रोड राहिला.
ते बघून जायचं पहिल्या भारी आल्या नाही ना? हा, 1200 गाड्या. बघ कसल्या गाड्या थांबल्या. किती तर अशा गाड्या
त्या कायच नाही, ते अजून कितीतरी येणार.
येणार. येऊन कसे झोपले बघ. थार घेण्यासाठी आज नक्कीच कुठला असेल काय माहिती.
थार नाही भेटली तर स्प्लेंडर भेटती.
आणि फोटोग्राफर पण आले. फोटो काढायला. काय नाही, मालक झोपल्या. कुठल्या गावचं मामा?
संभाजीनगर.
तिकडून कधी आत्ता होता आला का रात्री?
नाही, आता आला.
आत्ता आला. मला वाटतं की महाराष्ट्रात या पहिल्या शर्यत आहेत ना एवढ्या मोठ्या, पहिल्या महाराष्ट्रात. आणि हे बाहेरून आलेले मामा आहेत. मग आता तुम्ही उद्या शर्यत झाल्यावर लगेच निघणार आहात. अशा रीतीने मित्र हिंद, जय महाराष्ट्र. साप पकडायला.
तिकडं काय करतायत मग ते?
काय आत ही पोकळ आहे काय?
होय, पोकळ आहे की जरा. ते पोकळचं केलं ना का ती इथं कशी तेव्हा ह्या ह्या हे.
आहे आहे आहे.
हा हा.
इथे त्यांनी विटा ठेवला, त्यांचं बांधकाम चालू आहे आणि म्हटलं विटा या असणारच. आणि खाली कोबा पोकळ असणार आणि पूर्ण कडेलाच असा नाग येऊन बसलेला.
नागच आहे. आणि मी सहज बघितलं.
खाली जाईल बाळा, तिथंच अटॅक केला पाहिजे.
ठीक आहे का?
भयदृष्टिकांत नाही, पुन्हा एवढं काढायचा दम नाही. थांब, हलवू नको.
तिथंच नाही पकडलं.
काठी घे एक, पकडायलाच लागणार आहे.
काय
काय हा मग काय सांग,
ही खाली होल आहे काय असं?
कुणास पोकळ केला असला तर काय माहिती, काय नाही केला असला तर काय माहिती.
पोकळ गेला गेला साप पुन्हा नाही सापडणार. भैया त्यानं नाही घावणार श्रद्धा दाबून. तू जरा इकडे ये बाळा, तू उठ.
मग
भैया असं रिप सारखं काय आहे तिथं साप धरला पाहिजे. तो इकडे येतो, पडायला नाही.
तो लई उशीर झाला करायला लागलं या आणि सहज माझी नजर गेली.
थांबा बघू. नाही विजूभाऊ इकडं नाही बहुतेक.
हा पोकळा 100% असणार आहे. काय त्रास दाबायला आण रे काठी सारखं चौक.
ही काठी दे सुशांत पुढे ठेवली की.
नाही हो, असता तर गेला असता की.
काय सांगता येत नाही, हातान धरायचं तोंड कोणीकडे येईल सांगता येत नाही.
हा काय माहित नाही.
काल असा साप गेला.
सर तू बाजूला
धर श्रद्धा इथं. आता धोका तर नाही ना बाळा? हा दगड काढ. म्हणजे गॅरंटी आहे ना, आम्ही एवढा तुझा खेळगा कुठं काढू भैया. स्टिक न काढ बाळा, स्टिक घे. काल गेला एक नाग असा न धरल्यामुळं. बघ कुठं त्याचं
इकडंच आहे.
म्हणलं नाही का तुला? किती कर्ज काढ वरनं. शेपट धरलं की तू टेन्शन नाही ना.
हातानं काढून घे बाहेर.
हा बघ इकडे धर शेपट काढून, तोंड यायले, शेपट काढ, तोंड आलं का बघ. सावधगिरी घे.
सावध बाई.
नाग आहे मोठा आहे. किती हो आजी कशाला रचलायसा, धर ओढून वर. हा किती मोठा नाग आहे, सावकाश.
हे पडलं
नाही जात त्याला टोपण आहे भैया, तो पॅक आहे पकडल्याला.
कसं काय पडलं काय माहिती.
आणि अडखळ असे ठेवणं फार चुकीचं आहे. ते मोटर वाइंडिंगवाल्याचंच घर आहे ना, का रे भैया असं ठेवलाय? हा आणि बरोबर ना, बांधकाम असू दे पण काही कचरा हा गरजेचा नाही ना पायरी पैसे.
नाही ते बांधकाम.
हा भरणी आणि त्याला आणल्यास
कुठं भरणी आहे इथं सर ये
कितीपर्यंत आला बघा तो.
लय येतोय जोरात तो नाग.
शिरलाय.
आई, ते काढायला लावायचं बघा ना, मी साप धरायला पुन्हा येणार नाही.
होय होय का
हां, उद्याच्या उद्या ते क्लीन करायला लावायचं.
तिथं इथं भरणे तिथं आहे.
बरं मी कुठं
तिथं आहे.
त्या माणसाला का कोंडलंयसा?
ते इकडे बाहेर येते असं म्हणून नाग आहे तर मी किती उशीर झाली करत बसली.
नाग आहे हा, विषारी नाग आहे. जास्त म्हणजे चपळ हातापर्यंत येतोय, एका क्षणात इथपर्यंत आलेला तो.
होय.
त्याला माझी काळी पॅन्ट जास्त हालायला लागली, त्याच्यामुळे जसं जसं समोर हालतंय तसं तसं तो हळूहळू फणा काढायला लागलाय.
हा
तरी आई तुम्ही लक्ष व्यवस्थित दिलता. तुम्ही स्वरूपांना धरलं तिथं काय होतं ना.
ही बरणी देऊ का?
मोठीच आहे की.
हाय, बसतोय बसतोय बसतोय. आई मागच्या वेळी पण तिथं घरापाशी धरली आहेत, साईडला पर्यावरण चळलं नाही, अशी कडेला अडखळ करू नका.
अजून आता तिथे काय आहे कुणा ठेवा अजून. हा
दरवाजापाशी काय करू नका, बाकी काय पण करा, नाही टेन्शन.
होय की.
हा, एकच असेल ना?
हा एकच असेल पण अरे ते अडखळ आहे ना रे भैया, विटार रचून
सहज माझं लक्ष गेलं आज, सहज मी बघितले.
टोपण मागायचं.
टोपण माग आहे.
धोका घडला असताना रे भैया, असा पाईप बी पडला असता, नागाला धोका वाटला, काय कळतंय सांग.
रात्रीचं काय कळते सांगा. हा
गोनसारखे साप, विषारी साप,
इथं एकतर तुम्ही पोकळ करून ठेवलाय कोबा,
कोणी मागे.
सगळं तुमच्या लोणारवाडीचं साप येऊन बसतील.
हा एवढा त्यांनी ठेवलाय.
होय की. ते नाही काढलं तर. नाग होता हा, चांगला ऍक्टिव्ह होता. त्याला काठीनं थोडंसं असं दाबलं, जास्त नाही दाबलं. आणि तुम्ही कमेंट करू नका की तुम्ही दाबून साप धरला असं, कारण दाबण्यासारखी ती सिच्युएशनच होती. एकतर सोडला असता तर तो कोब्यामध्ये गेला असता, आणि तिथं कोबा एवढा मोठा आहे की एकदा गेला असता तर रस्ता सापडला. आणि तो विषारी नाग आहे, त्याच्यामुळे काही पण करून पकडणं खूप गरजेचं होतं, कारण ते आत राहतात, म्हणजे येण्या जाण्याची त्यांची वाट आहे ती. त्यांना सांगितले आता काढा, काढलं तर ठीक, नसं ठेवलं तर मग आणि साप येतील. त्याच्यामुळे कुणी पण अशी चाल म्हणजे जिथं आपण सारखं सारखं जातोय घराच्या शेजारी दारात कोणी पण अशी अडखळ नका करू, जेणेकरून आपल्याला स्पष्ट दिसत असं ठेवा. अडखळ केली तर मग सापही येणारच. आणि हे लोणारवाडी येतं, एवढा मोठा नाग पकडलाय यांच्या घरात, आधी पण पकडलेला आहे. आणि हा विषारी नाग साप आहे. असा साप कोणता जरी मानवी वस्तीत आला किंवा कशात अडकला तरी जवळच्या सर्पमित्राला बोलवा. आणि चुकून चावला, चुकून असा कोणता पण साप येऊन नाही चावत, त्याच्यावरती जोरात आपलं लक्ष नसताना पाय पडला तरच चावतोय, असा अन्यथा कोणता पण साप येऊन नाही चावत. नाग असेल तर तो त्याला समोर हालचाल वाटली तर तो फणा काढून तिथंच थांबतोय, पण डायरेक्ट असं चावत नाही.
आणि जरी चुकून चावला तर त्याच्यावरती विषारी सापांना अँटीव्हिनम नावाची लस हॉस्पिटलमध्ये भेटत्या गव्हर्नमेंट. फक्त आपण वेळेत जाणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे चावल्यानंतर साप कोणताही ओळखून न भीता हॉस्पिटलमध्ये जावा. आणि यांचं अभिनंदन की त्यांनी
यांचं श्रद्धाचं बी अभिनंदन.
त्यांनी तुम्ही साप वाचवला ना, यांचं अभिनंदन त्यांनी साप वाचवल्याबद्दल.
पप्पाचं पण.
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.
ते मिस्त्रीच आहेत.
मग दाबून आणतो का? ए, थांब.
पाडतो. अरे तिथं नाही, कडला पाड. अरे भैया, कडला कडला पाड, सावकाश पाड. पाडतोय तो. तो मिस्त्रीच आहेत सगळे वाइंडिंगचे. हा, दोन चार पाड बोल. आई, ती विटा काढून टाकायला लागते ते बरं का. गडी लावा, उद्या जाऊन देईल 100-200चा.
तुम्ही काय जाताय अंधारात?
हां, तिथं
होय होय.
तुम्ही एवढे
अंधारात जाताय ना घरी.
लई पत्रा त्या पत्र्यात बघायला पाहिजे. लई अगोदर त्या पोराची तर आहे. आता हे बांधायला आलोय आम्ही नवीन.
हां,
गाडा.
बस की.
हे नवीन आणि घर बांधायलाय.